श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त असणार आहे, कारण उद्या आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हटलं तर आपल्यासाठी खूप मोठा सोहळा. आता उद्याच्या दिवशी आपल्याला Akkalkot वगैरे जाणं शक्य नसेल तर कमीत कमी आपण घरी तरी सेवा करू शकतो. बरेच जण Akkalkotला, दिंडोरीला वगैरे जात असतात. आता ज्यांना जाणं शक्य होणार नाही त्यांनी घरी जरी सेवा केल्या तरीही त्या स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणारच आहे. उलट अशा दिवशी आपण आपल्या घरामध्ये सेवा केली तर स्वामींच्या ज्या काही सात्विक लहरी आहे त्या आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वावरणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला तिकडे जाणं शक्य होणार नसेल तर नाराज न होता आपल्या घरातच सेवा करायची आहे. त्यातली त्यात उद्या आपल्याला दिवसभरामध्ये कुठली कामं, कुठल्या सेवा करायच्या आहे हे देखील सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तशा पद्धतीने उद्याचा दिवस आनंदात घालवा. तर बघा, उद्या आपल्याला लवकरच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर शक्य तितक्या लवकर उठून आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ आहे ती स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्यातली त्यात सकाळची जी वेळ असते ती शांततेची असते आणि आपलं मन पूजेमध्ये रमण्यासाठी ही जी वेळ आहे ती उपयुक्त ठरत असते. बघा, जेव्हा आपण दुपारी किंवा नऊ दहा नंतर जरी सेवा करायला बसलो तरीही आपल्या काही सांसारिक जबाबदाऱ्या असतात. मग आपलं अर्ध लक्ष तिकडे असतं, अर्ध सेवेकडे असतं, मग पूर्णपणे आपण त्या ठिकाणी लक्ष देऊ शकत नाही किंवा दुपारची वेळ असेल तर आळस वगैरे येतो. त्यामुळे सकाळच्या वेळेस जर आपण सेवा केली तर आपलं जे काही लक्ष आहे ते पूर्णपणे लागत असतं. त्यामुळे दररोज सकाळी सेवा झाली पाहिजे, पण प्रत्येकाला ते करणं शक्य होत नाही. पण कमीत कमी उद्याच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करूनच स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला पवमान सुक्तम म्हणायचं, पुरुष सुक्तम म्हणायचं. पुरुष सुक्तम सोळा वेळेस म्हणणं शक्य असेल तर सोळा वेळेस म्हणा, नाहीतर एकदा म्हटलं तरीही चालेल. पण पुरुष सुक्तम सोळा वेळेस किंवा एक वेळेस, त्यानंतर पवमान सुक्तम एक वेळेस, तारक मंत्र एक वेळेस आणि श्री स्वामी समर्थ हे अकरा किंवा एकवीस वेळेस असं म्हणून अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना पंचामृताचाच वापर करायचा आहे. आता इतर वेळेस आपण दूध आणि पाणी वापरत असतो, पण उद्याचा दिवस थोडासा विशेष आहे, त्यामुळे पंचामृताने अभिषेक घालण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. अगदीच वेळेवर काही नसेल तर मग ठीक आहे, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही अभिषेक करू शकतात. तर आता हे झालं ब्रह्ममुहूर्ताचं. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद म्हटलं तर आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त ठरत असते. इतर वेळेसही आपण गुरुवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात हळद टाकत असतो. आता उद्या स्वामी महाराज म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार आहे, त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात हळद ही टाकायचीच आहे.
आपल्या घरामध्ये देखील गोमूत्र आणि हळद हळद एकत्र करून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचा आहे. आपला मुख्य दरवाजा आहे तो देखील हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या ठिकाणी आपल्याला शुभलाभ लिहायचा आहे, हे देखील हळदीनेच लिहायचं आहे. आणि जो उंबरठा आहे त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबरठ्यावर एक दिवा लावायचा. त्यानंतर त्या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर स्वामी महाराजांच्या सेवा आपल्याला कुठल्या करायच्या आहे तर बघा, सेवा म्हटलं तर विश भरपूर प्रकारच्या सेवा असतात. त्यापैकी तुम्हाला जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढं कराच, पण ज्या प्रामुख्याने आपण उद्याच्या दिवशी करायलाच हव्या त्या कुठल्या सेवा, तर स्वामी समर्थ सारामृत जे आहे त्याचा एक पाठ आपल्याला करायचा आहे. म्हणजे त्यामध्ये एक ते एकवीस जे अध्याय दिलेले आहे ते पूर्ण आपल्याला वाचायचे आहे. एका बैठकीत वाचायला म्हटलं तर आपल्याला साधारणतः पाऊण तास लागतो. नवीन सेवेकरी असाल तर तुम्हाला एक तास लागतो. आता अर्थात तुमच्याकडे कुठलं सारामृत आहे त्यावर ते डिपेंड आहे. जर तुमच्याकडे दिंडोरी प्रणित केंद्रातलं जर सारामृत असेल तर तुम्हाला एवढाच वेळ लागणार आहे, त्यापेक्षा मोठं जर असेल तर मग तुम्हाला जास्तीचा वेळ लागू शकतो. पण माझ्याकडे दिंडोरी प्रणित आहे त्यामुळे त्याचा साधारणतः पाऊण ते एक तास आपल्याला लागतो. आता हे जर तुम्हाला एका बैठकीत करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी सात अध्याय वाचून घ्या, नंतर सात वाचा, संध्याकाळी सात वाचा, असं विभागून केलं तरीही चालेल, पण एक पाठ आपल्याला करायचाच आहे. त्यानंतर अकरा माळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणताना एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि मग अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला तारक मंत्राचा हा छोटासा उपाय देखील करायचा आहे. आता ह्या झाल्या सेवा. त्यानंतर बघा, आपल्याला मंदिरात आवर्जून जायचंच आहे. श्री स्वामी समर्थांचं केंद्र जर तुमच्या गावात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकतात, नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात गेलात तरीही चालेल, पण मंदिरात आपल्याला जायचंच आहे. आता बरेच जणांचं म्हणणं असतं मंदिरातही देव असतो आणि घरीही देव असतो. तर बघा, देव म्हटलं ना तर सगळीकडेच देव असतो, पण बऱ्याचदा आता आपण उन्हातून जेव्हा चालतो ना तेव्हा आपण एखाद्या झाडाखाली थांबतो का, तर आपल्याला त्या ठिकाणी सावली मिळते, हवा लागते. आता हवा म्हटलं तर उन्हातही हवा असते, पण ती जाणवते का? नाही. जेव्हा आपण झाडाखाली बसतो तेव्हा त्या हवेचा गारवा आपल्याला जाणवतो. तसंच देवाचं आहे. घरामध्ये जरी आपल्या देव असले आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार असला तरीही जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा त्या मंदिरातली जी सकारात्मकता आहे ती आपल्याकडे लवकर आकर्षित होते आणि मंदिरात गेल्याचं जे काही आपल्याला समाधान मिळतं ते काही वेगळंच असतं. म्हणून आपल्याला मंदिरात आवर्जून जायचं आहे. मंदिरात जाताना एखादं श्रीफळ आपल्याला घेऊन जायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही घेऊन जायचं असेल मग तुम्ही दक्षिणा देऊ शकतात, फळं फुलं काय जे तुम्हाला न्यायचं असेल ते तुम्ही नक्कीच घेऊ शकतात, पण श्रीफळ मात्र आपल्याला घेऊनच जायचं आहे. हे श्रीफळ हातात घेतल्यानंतर त्यावर आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती त्या नारळावर सांगायची आणि ते नारळ स्वामी महाराजांना अर्पण करायचं.
अशा पद्धतीने नारळाचा देखील आपण एक छोटासा उपाय करू शकतो. आता त्यानंतर आपल्याला उद्या पिवळ्या रंगाचेच वस्त्र परिधान करायचे आहे. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर उद्याच्या दिवशी तेच आवर्जून परिधान करण्याचा प्रयत्न करा. अगदीच नसतील किंवा तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल आणि तिथे ड्रेस कोड असेल तर मग तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल देखील जवळ बाळग बाळगला तरीही चालणार आहे. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व आहे. दान म्हटलं तर अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला अन्नदान करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकतात. आता अन्नदान करायचं म्हटलं तर अगदी खूप लोकांना अन्नदान केलं तरच त्याचं फळ मिळतं असं काहीही नाही. एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या भुकेल्या व्यक्तीला तुम्ही एखादा पावडा खाऊ घातला, एखादा बिस्किट पुडा दिला तरीही त्याचं पुण्यफळ तुम्हाला लाभत असतं. तर फुल न फुलाची पाकळी म्हणून तुम्ही अन्नदान देखील करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही केंद्रामध्ये गेल्यानंतर दानपेटीमध्ये काही दक्षिणा जसं आपल्याला शक्य होणार आहे तसं टाकली तरी चालणार आहे. फक्त दानाच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण दान करतो तेव्हा असं म्हटलं जातं की उजव्या हाताने दान केलेलं डाव्या हातालाही कळता कामा नये. म्हणजे काय, तर गुपित दान करायचं असतं. त्यामुळे दान करताना आपण दान केल्यानंतर उगाच याला त्याला सांगत बसण्यात काहीही अर्थ नाही. दान हे नेहमी स्वतःपुरतं मर्यादित ठेवायचं आहे. त्यानंतर दान करण्यासारख्या अजून वेगळ्या कुठल्या गोष्टी आहेत तर पिवळ्या रंगाच्या ज्या काही वस्तू आहे, मग त्यामध्ये वस्त्र असू शकतात, पिवळ्या रंगाची डाळ असू शकते, गूळ असू शकतो, या ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील तुम्ही दान करू शकतात. दान केल्याने गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळते आणि ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो त्याच्या कामांमध्ये जे अडथळे निर्माण होत असतात ना ते दूर होण्यासाठी गुरुची मदत लाभत असते. त्यानंतर बघा, आपण जो घरामध्ये स्वामींसमोर दिवा लावणार आहोत त्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीचे वेगळे उपाय, सगळे काही आपण हळदीचे उपाय गुरुवारी करत असतो, पण उद्याच्या दिवशी देखील आपण ते करायचे आहे, कारण स्वामी आपले गुरु आहेत आणि गुरु म्हटलं तर हळदीचे विशेष उपाय जर आपण केले तर गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे हळदीचे आपल्याला हे जे काही छोटे छोटे उपाय आहे ते करायचे आहे. त्यानंतर बघा, नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्याच्या बाबतीत एक सेपरेट व्हिडिओ आपण अगोदर बनवलेला आहे. नैवेद्य दाखवताना कुठला मंत्र म्हणायचा, कशा पद्धतीने दाखवायचा, हे सगळं काही त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, पण तरीही थोडक्यात सांगते. नैवेद्य दाखवताना शक्यतो पुरणपोळी, कांदा भजी, बेसनाचे लाडू ह्या पदार्थांचा समावेश आपल्याला करायचा आहे. अगदी सगळंच करा असं नाही, पण जे तुम्हाला याच्या याच्यापैकी करणं शक्य होणार आहे ते तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही बाहेरून आणणार असाल तर पिवळ्या रंगाची मिठाई त्यामध्ये असायला हवी. पिवळ्या रंगाचे पेढे असू द्या किंवा लाडू असू द्या, पण पिवळ्या रंगाचा समावेश आपल्याला करायचाच आहे. तसंच केशरी दूध देखील स्वामींना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दूध घ्यायचं, त्यामध्ये केशर टाकायची आणि हे जे दूध आहे ते स्वामींच्या नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त स्वामींचा नैवेद्य जेव्हा आपण दाखवणार आहोत त्यामध्ये तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे. कुठल्याही नैवेद्यामध्ये तुळशीपत्र हे ठेवलं जातं. फक्त गणपती बाप्पा आहेत त्यांच्या नैवेद्यात आपण कधीही तुळशीपत्र ठेवत नाही, पण स्वामी महाराजांना, विष्णू भगवानांना जर आपण तुळशीविरहित नैवेद्य ठेवला तर त्याचा ते स्वीकार करत नाही असं म्हटलं जातं. म्हणून तुळस ही आपल्याला नैवेद्यावर ठेवायचीच आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचायचा आहे. नववा अध्याय कशासाठी आहे तर गुरूंची कृपा लाभण्यासाठी आहे. त्या बाबतीत कथा देखील आहे, ती बऱ्याचदा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर ज्याला गुरुचा आशीर्वाद प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर त्याने उद्याच्या दिवशी गुरुचरित्रातील नववा अध्याय आवर्जून वाचावा. मग दुपारची बारा ते साडेबारा वेळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचलात तरीही चालेल. असं काहीही नाही की तुम्ही मंदिरातच जाऊन वाचा, तुम्ही घरी वाचलात तरीही चालणार आहे. तुमच्याकडे छोटंसं पुस्तक असेल त्यातून वाचा किंवा गुगलवर जर तुम्ही सर्च केलं तर त्यावरही तुम्हाला बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याचा जो स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे तो कशा पद्धतीने आपल्याला साजरी करायचा हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. या बाबतीत तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ती कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.